श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे अलंकार व अत्युत्कृष्ट व असामान्य कलाकुसरीचे तसेच पुरातन व दुर्मिळ आहेत असे अलंकार उत्सवाप्रसंगी श्रींस परिधान करण्यात येतात. नवरात्रोत्सवाच्या पूर्वतयारीसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पुरातन अलंकार गाठवण्याचे काम सुरू करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शिवकालीन, पेशवेकालीन अनेक अमूल्य दागिने श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस असून यामध्ये श्री विठ्ठलास सोन्याचे पैंजण, बाजीराव कंठी, मत्स्य, तोडे, सोवळे, हिऱ्यांचा कंबरपट्टा, बाजूबंद, दंडपेट्या, मणिबंध, सोन्याची राखी, तुळशीच्या सोन्याच्या मण्यात गुंफलेली माळ, कौस्तुभमणी, हिरे पाचूंनी गुंफलेली मोत्यांची कंठी, नवरत्नांचा हार, सोन्याचे मुकुट, हिऱ्यांचे मुकुट, सोन्याची शिंदेशाही पगडी, चांदीची काठी, सोन्याची मकरकुंडले, नील व हिरे बसवलेला नाम म्हणजेच सोन्याचा गंध असे अनेक प्रकारचे अनमोल अलंकार आहेत. रुक्मिणी माते सोन्याचे वाळे, पैंजण, साडी, कंबरपट्टे, मासपट्टा, रत्नजडित पेट्या, हिरे, माणिक, पाटल्या, मोत्यांच्या आणि रत्नजडित जडामांच्या बांगड्या, गोठ, तोडे, हातसर आहेत. गळ्यातील अलंकारांमध्ये कारल्याचे मंगळसूत्र, दशावतारी मंगळसूत्र, कोल्हापुरी साज, पाचूची गरसोळी, लहान सरी, मोठी सरी, पुतळ्याची माळ, मोहरांची माळ, एकदाणी, बोरमाळ, ठुशी, तुळशीचा हार, झेला, पोहेहार, चंद्रहार, चपलाहार, पेट्यांचा हार, शिंदेशाही हार, तन्मणी, चिंचपेटी, नवरत्नांचा हार, शिंदेहार, जवाच्या माळा, हायकोल, सूर्यचंद्र असे दागिने आहेत. हिऱ्यांचे खोड असलेला तन्मणी, तारामंडळ असे अनेक प्रकारचे अनमोल अलंकार आहेत. सदरचे अलंकार जतन आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रतिवर्षी गाठवण्यात येतात. सदर काम नवरात्र उत्सवापूर्वी करण्यात येते. त्याप्रमाणे यावर्षीचे सदरचे अलंकार गाठवण्याचे काम सुरू करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.